मंडळी नमस्कार. मंडळी, justice delayed is justice denied असं म्हटलं जातं. म्हणजे जो न्याय देण्यासाठी विलंब लागला जातो तो न्याय अर्थातच नाकारला जातो, अशा पद्धतीची एक सर्वसाधारणपणे म्हण आहे. मात्र ही म्हण लागू होत असताना त्याला काही गोष्टी देखील लागू असतात आणि त्या गोष्टी मात्र सोयीस्कररित्या विसरल्या जातात. विषय असा आहे की सर्वोच्च न्यायालयामध्ये सध्या शिवसेनेच्या चिन्हासंदर्भामध्ये आणि पक्षाच्या एकंदरीत फुटी संदर्भामध्ये याचिका सुरू आहे आणि ही याचिकेवरची जी सुनावणी आहे ती अनेक काळामुळे लांबत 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 ती अखेर आता एकवीस जानेवारीपर्यंत अंतिम सुनावणी करण्याचं सर्वोच्च न्यायालयानं जाहीर केलेलं आहे. त्यावरती उद्धव ठाकरे यांनी अशी प्रतिक्रिया दिलेली आहे की लोक ही हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते विस्मृतीत जाण्यापूर्वी देख तरी किमान याचा निकाल लागेल अशी अपेक्षा आहे. अर्थात ही प्रतिक्रिया खोचक आहे. मात्र त्यावेळेला हे सोयीस्कररित्या ते विस विसरतात की त्यांनी दोन हजार एकोणीस साली ज्या वेळेला ते लोकांच्या समोर गेले होते त्यावेळेला महायुती किंवा युती म्हणून गेलेले होते, भाजपा आणि शिवसेना असे एकत्रितरित्या मिळून गेलेले होते आणि त्यांनी नरेंद्र मोदी पंतप्रधान यांचं पोस्टर आपल्या प्रचार फलकांवरती लावलेलं होतं आणि त्याच्यात जाहीर भाषणं केलेली होती आणि त्याच्यात स्पष्टपणे एकत्रितरित्या मतं देण्याची मागणी केलेली होती. मात्र प्रत्यक्षात ज्या वेळेला निकाल लागला त्यावेळेला भाजपाला त्यांनी दूर केलं आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीला जवळ करून मुख्यमंत्रीपदाची संधी साधली. अर्थात राजकारण हे संधी साधूपणाचंच लक्षण असतं किंवा संधी साधलीच जाते आणि जिथे जी संधी साधली जाईल ते योग्यच असंच राजकारणात म्हटलं पाहिजे. मात्र हे ज्यावेळेला आपण करतो त्यावेळेला समोरची बाजू देखील त्याचा बदला घेतील, त्याचा सूड उगवला जाईल, त्यावरती निश्चितपणे त्यांची प्रतिक्रिया उमटेल हे नाकारता कामा नये आणि या याला देखील आपण तोंड देखायची द्यायची तयारी ठेवलेली असल्या असायला पाहिजे. उद्धव ठाकरे मात्र सोयीस्कररित्या आपली बाजू कशी योग्य आहे आणि आपल्यावरती कसा अन्याय होतो आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र समोरच्या बाजूला देखील दात आहेत, नखं आहेत आणि ते देखील त्याचा वापर करू शकतात. या गोष्टीचा ते सोयीस्कररित्या विसर पाडू इच्छितात. मात्र जनता काय दूधखुळी नाही आहे, जनतेला हेही दिसतंय आणि जनतेला तेही दिसतंय. त्यामुळे भाजपा कशी वागते हे देखील जनतेला दिसतंय, उद्धव ठाकरे कसे वागलेत हेही जनतेला दिसतं आहे. त्यामुळे योग्य काय आणि अयोग्य काय याचा न्याय शेवटी सर्वसामान्य माणसाच्या न्यायालयामध्ये होतो आणि सर्वसामान्य माणसांनी महायुतीला भरभरून मतं दिली आहेत, भरभरून सत्ता दिली आहे, उद्धव ठाकरे यांना नाकारलेलं आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांना हे धनुष्यबाण चिन्ह हवं होतं, ते अर्थात मिळताना स्पष्टपणे दिसत नाही आहे, कारण एकवीस जानेवारीला सुनावणी होणार आहे आणि त्या तोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बहुतांश संपलेल्या असतील आणि त्यामुळे चिन्हाची लढाई जवळपास संपल्यातच जमा आहे. आता केवळ औपचारिकता शिल्लक आहे. सर्वोच्च न्यायालय न्यायालय काय निकाल देतो ते पाहायचं.